घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो आपण अभय अरण्यात फिरत असताना आज पुष्य नक्षत्र शनिवार अठ्ठावीस तारीख आहे. ही बघा, ह्याचे पानं बघा आधी कुबेर कंदाचे. हे बघा, अशा प्रकारे पानं आहेत तीन तीन मध्ये. हो का, असे पान आहेत. येल अशा प्रकारे मित्रांनो. आणि हे जुना गे येल आहे. ह्याच्यात आपल्याला तुम्हाला औंधाचा कंद आहे. हे बघा, औंधा लागलेला आहे. औंधा पाऊस पडल्यानंतर कंद फुटलेला आहे, दुधासारखा कंद आहे. आणि कंद चांगला हातभर लांब होतो मित्रांनो. ह्याचा आपला ज्या असा हात असतो, आपला हातभर लांब होतो. ह्याचा गेल्या वर्षी एक जुना कंद आहे अजून बी. आणि ह्या कुबेर कंदाचं काय करायचं मित्रांनो तुम्हाला सांगतो. तुमच्या लक्ष्मी वृद्धीसाठी, लक्ष्मी वाढण्यासाठी कुबेर कंद पुष्य नक्षत्राला काढून, आज आपण पुष्य नक्षत्र म्हणून जंगलात आलेला आहे, शनिवार अठ्ठावीस तारीख, आणि आपल्याला कुबेर कंद भेटला आहे. दुर्मिळ वनस्पती आहे मित्रांनो, भेटत नाही काही ठिकाणी, काही ठिकाणी मोजक्या रानात भेटते. तर कुबेर कंदाचा एक कंद घेऊन तुम्हाला किंवा दोन कंद जोडी घेऊन बारीक मोठे कुबेर मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला. कुबेर मंत्राचा बीज मंत्र घ्या कुठला बी. पौर्णिमेच्या पौर्णिमेला तुम्हाला हजार वेळा जप करायचा आहे. आणि लाल कपड्यामध्ये तुळशीचे अकरा पानं, थोडे तांदूळ आणि अकरा रुपये ठेवून त्याची पूजापाठ करून तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायच्या मित्रांनो कंद ही. त्याला गाठ बांधायची नाही, फडकीमध्ये असा गुंडाळून ठेवून द्यायचा. तुमच्या घरामध्ये पैसा सुख समाधानी वाढणार, पैशाला पैसा लागणार. लक्ष्मी बंधन असेल तर ती लक्ष्मी बंधन निघून जाणार. कुबेराची कृपा होती मित्रांनो तुम्ही थोडक्यात. आणि भरभरून धन देतो कुबेर, म्हणून हे कुबेर कंद आहे. ही बघा, वला कंद जे आहे ती एकदम पांढऱ्या प्रकारचा आहे. आणि एक जुना कंद जर असला तर तुम्हाला काळ्या प्रकारचा रताळ्यासारखा भेटेल तुम्हाला. तर कुबेर कंद जर कोणाला लागत असला तर ही दुर्मिळ आहे. ही व एखादा कुठं कुठे भेटतो कंद, भेटत नाही जास्त. म्हणून जर लागला तर कंद आपल्याला भेटेल. कॉन्टॅक्ट करा, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा कुबेर कंदाचा. आणि लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.